श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामीच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. आज व्हिडिओमध्ये आपण दर अमावस्याला इथे ठेवावा दही भात, म्हणजे कोणत्या ठिकाणी दही भात ठेवावा, दही भात ठेवण्याची योग्य पद्धत कोणती, त्यामुळे घरातील इडापिडा, वाईट नजर, पितृदोष निघून जाईल ते आज पाहणार आहोत. दही भाताचा उपाय आपण योग्य पद्धतीने कसा करावा, कोणकोणत्या कारणासाठी हा दही भाताचा उपाय केला जातो, यामध्ये कोणत्या चुका करणे आपण टाळलं पाहिजे, या सर्व गोष्टींची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी आज सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. मित्रांनो, सर्वात प्रथम दही भाताचा हा उपाय नक्की कोणकोणत्या कारणासाठी करावा याची माहिती मी तुम्हाला देते. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे आपल्या घरामध्ये जर वास्तुदोष असतील तरीसुद्धा आपण दही भाताचा हा उपाय दर अमावस्येला करू शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या घरामध्ये पितृदोष असतील, म्हणजेच पितरांच्या आत्म्याला शांती मिळावी किंवा पित्र आपल्यावर नाराज असतील त्यांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी कायम राहावा आणि आपले मित्र सदैव संतोष राहावे या कारणासाठी सुद्धा हा आपण उपाय करू शकतो. प्रत्येक अमावस्येला हा दही भाताचा उपाय करू शकतो. तिसरी गोष्ट म्हणजे आपल्या घरातील लहान लहान मुलांना म्हणा किंवा मोठ्यांना किंवा वय झालेल्या एखाद्या व्यक्तीला जर वाईट नजर लागलेली असेल, त्यांचा आपण दृष्ट लागतो असेही म्हटलं जातं. त्यांच्या वागण्या बोलण्यामध्ये काहीसा बदल जाणवतोय. जसं की लहान मुलं बाळ दृष्ट लागले की कसे खात नाहीत किंवा चिडचिड करतात, सतत रडत असतात. मोठ्यांचे म्हणा तर त्यांचे डोके दुखणं किंवा त्यांना काही कामामध्ये मन न लागणं, त्यांना रस न राहणे कुठल्या कामामध्ये, किंवा त्यांच्याही स्वभावामध्ये थोडी चिडचिड वाटते. त्यांच्या प्रगतीसाठी या क्षुल्लक गोष्टींवरूनही बाधा यायला लागतात. तरी या कारणांसाठी सुद्धा दही भाताचा उपाय करण्याची पद्धत आहे. आणि चौथी गोष्ट म्हणजे आपल्या घरामध्ये अमावस्या, पौर्णिमा या ठराविक तिथीच्या दिवशीच काही अमावस्या पौर्णिमा जवळ आली की ठराविक तिथेच कटकटी व्हायला लागतात, खूप जास्त भांडण होतात. कारण तसं काही संबंधही नसतो की भांडण झालीच पाहिजेत. अगदी छोट्या छोट्या गोष्टी असतात किंवा मग काही जणांच्या अमावस्या पौर्णिमेच्या वेळा भीतीही वाटते, मन सैरभैर होतं. तर या कारणांसाठी सुद्धा हा दही भाताचा उपाय आपल्याला करायचा आहे. फक्त प्रत्येक गोष्टीमध्ये दही भाताचा उपाय जेव्हा आपण करतो त्यामध्ये थोडेफार बदल आहेत. तर ते बदल कोणते आहेत ते मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सर्वात प्रथम आपण दहीभात कसा बनवायचा याबद्दल माहिती घेऊ. दहीभात बनवण्यासाठी आपल्याला तांदूळ लागेल. ते तांदूळ साधारण तुमची एक मूठभर असले तरी चालेल. तो व्यवस्थित घ्या. त्यानंतर त्याच्यामध्ये कोणताही कचरा वगैरे नसावा, तो स्वच्छ धुवून तांदूळ घ्यावा. त्यामध्ये मीठ न टाकता तो शिजवून घ्यायचा आहे. म्हणजेच आपल्याला आळणी भात बनवायचा आहे. तो थोडा शिजला की तो मऊ झाला की नंतर त्याला थंड होऊन द्यायचा आहे. आपल्याला या उपायासाठी थंडच भात लागणार आहे. त्यामध्ये थोडंसं दही टाकायचं आहे. घरी बनवलेले असेल तरीही चालेल किंवा तुम्ही विकत आणलेले दही असले तरीही चालेल. फक्त त्या भातामध्ये आपल्याला थोडेसे दही टाकायचे आहे आणि तो भात मात्र अळणीच भात असला पाहिजे. समजा तुम्हाला हा जो दही भात आहे तो पितरांना नैवेद्य दाखवण्यासाठी म्हणून वापरायचा आहे, मग हा पितरांच्या नावाने आपण जो काही घास ठेवतो त्याच्यासाठीच वापरायचा आहे. तर तुम्ही हा दही भात एखाद्या पत्रावळीवर म्हणा किंवा केळाच्या पानावर म्हणा काढून घेऊ शकता. समजा बरेच जण असेही करतात की जेवायला बसताना अमावस्येच्या दिवशी तर जेवायला बसल्यानंतर दही भात सुद्धा त्यांच्या जेवणामध्ये दिला जातो आणि मग ते जेवायला बसल्यानंतर सर्वात प्रथम ताटाभोवती पाणी फिरवतात आणि त्यातील एक घास काढून ठेवला जातो आणि तो जमिनीवर ठेवला जातो. मग तो खाली ठेवू शकता किंवा एखाद्या केळीच्या पत्रावळीवर तुम्ही हा घास ठेवू शकता. हा पितरांसाठी तुम्ही हा घास काढून ठेवायचा आहे. नंतर तो दहीभात बाहेर कावळ्या, कुत्र्याला किंवा कोणत्याही एखाद्या प्राण्याला, जे मुके प्राणी आहेत त्यांना तो खाऊ द्यायचा आहे. जे कोणी आपल्या पितरांच्या नावाने घास काढून ठेवायचा आहे तो डायरेक्ट आपण बाहेर काढून ठेवायचा आहे व तो कावळ्याला किंवा कुत्र्याला द्यायचा आहे. तर तुम्ही जे ताटामध्ये जेवत असाल त्या ताटाच्या एखाद्या कडेला सुद्धा तुम्ही हा घास काढून ठेवू शकता आणि पितरांच्या नावाने त्यासाठी तुम्हाला एक घास काढायचा आहे. एखाद्या प्लेटमध्येही काढू शकताल किंवा तुम्हाला काहीच जमले नाही तर एखाद्या शेजारी आहे असाच तो घास बाहेर तुम्ही आपल्या दरवाजाच्या बाहेरही फेकून देऊ शकता. यानंतर तुमच्या घरात तुमची काही इच्छा असेल त्याच्यावर तुमचीही हा उपाय तुम्ही करू शकता किंवा एखाद्या पेपरच्या पानावर सुद्धा तुम्ही हा दहीभात काढून घेऊ शकता.
त्यानंतर तुमच्या घराला जे काही इच्छा असेल त्याच्यावर तुम्ही तो हा दहीभात देऊ शकता. नंतर पक्षी वगैरे असतील तर नक्कीच तो दहीभात खाऊन जातील. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की पक्षी वगैरे आमच्याकडे येतच नाहीत, त्यावेळेस तुमच्या इथे कुठे मुंग्या वगैरे होत असतील त्या ठिकाणीही तुम्ही हा दहीभात टाकून येऊ शकता. अजून एक उपाय आहे आपल्या पितरांसाठी दहीभाताचा कसा करू शकतो की आपल्याला काय करायचं आहे, एखाद्या भांड्यामध्ये गौरी पेटवून घ्यायच्या आहेत. गौरी म्हणजे ज्या शेणाच्या आपण वापरतो ना त्या गौऱ्या पेटवून घ्यायच्या आहे. आणि या प्लेटच्या त्या गौरीचा जेव्हा चांगला विस्तव किंवा ज्याला आपण जो जाळ म्हणतो किंवा त्याची राख तयार होते ना, त्याच्यावरती थोडासा गूळ आणि थोडासे खडस थोडं तूप टाकायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला काही आपण दहीभात तयार केलेला आहे तो सुद्धा टाकायचा आहे. आणि थोड्याशा शेवया वगैरे आपल्या घरामध्ये असतील त्याचेही थोडेसे आपण 2-4 तुकडे शेवयांचे सुद्धा टाकायचे आहेत. या दहीभातावर टाकल्यानंतर कडेने पाणी फिरवायचं व नमस्कार करायचा आणि मनातल्या मनात आपल्या पितरांना स्मरण करायचं. म्हणजे पेटत्या विस्तवावर गौरीवर जेव्हा गूळ, तूप, दहीभात, शेवया वगैरे टाकतो त्यांचा जो काही सुवास तयार होतो तो आपल्या पितरांपर्यंत पोहोचतो. या माध्यमातून अग्नीच्या माध्यमातून सुद्धा हा दहीभाताचा उपाय आपण या पद्धतीने करू शकतो. तर मी तुम्हाला पितरांनी सांगितले आहे तो दहीभाताचा उपाय कोणकोणत्या पद्धतीने करता येईल. यानंतर समजा तुमच्या घरामध्ये जर वास्तुदोष असतील तर त्यासाठी दहीभाताचा उपाय कसा करावा, तर तुम्ही एखाद्या पुठ्ठ्यावर म्हणा किंवा एखाद्या भांड्यामध्ये म्हणा दहीभात व्यवस्थित कालवून घ्या आणि या दहीभाताचे 4 भाग करून तुम्ही तुमच्या घराच्या गच्चीवर असेल किंवा घराच्या छतावर सुद्धा जाऊ शकता. मग घराच्या आसपास मोकळी जागा असेल तेव्हा तिथे सुद्धा तुम्ही गोलाकार मारू जाऊ शकता. म्हणजे तुमच्या पद्धतीने घराच्या चारही कोपऱ्यांना बाहेर जायचे आहे व तुम्हाला ते दही भात शिंपडून द्यायचे आहे किंवा ते फेकून द्यायचे आहे. त्यासाठी मग तुम्ही दही भाताचे जे काही मिश्रण आहे ते थोडंसं पातळ केलं तरीसुद्धा चालेल किंवा घट्ट असले तरीही चालेल, पण तुम्हाला ते मिश्रण तुमच्या घराच्या प्रत्येक चारी बाजूला ते फिरवायचे आहे. पण हा उपाय पूर्वीपासूनच चालू झालेला आहे, कारण की जुन्या काळामध्ये सुद्धा पहिले लोक आपल्याला म्हणायचे हा प्रत्येक अमावस्याला दही भात पितरांना खायला द्यावा, तोच रूढी आता आपण चालू आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये काही आपण दुसरे काही प्रकार करत नाही, कोणती बाधा कोणती करणी वगैरे हा कोणताही प्रकार नाही. आपण फक्त आपल्या पितरांना मुक्ती मिळण्यासाठी व त्यांचे जे काही इच्छा अपेक्षा राहिल्या असतील त्यासाठी आपण त्यांना प्रसन्न करण्यासाठी ते आपण दहीभाताचा नैवेद्य आपल्या घराच्या चारी बाजूने शिंपडायचा आहे.
हा उपाय पौर्णिमेला किंवा अमावस्येला ह्या दोन्हीही वेळेस करू शकता. पण हे शिंपडून आल्यानंतर डायरेक्ट घरामध्ये न येता हात पाय धुवून, हात स्वच्छ धुवून घरामध्ये आपल्या यायचे आहे व आपल्या देवाऱ्यासमोर जाऊन आपल्या देवापाशी बोलायचे आहे की हे देवा, आमच्या पाठीमागे काही अडचणी असतील, काही इडापिडा असेल ती पूर्णपणे निघून जाऊ दे व आमचे जे घरातली सौख्य समृद्धी हे नीट नांदू दे. त्यासाठी आपल्या देवाऱ्यासमोर तुम्हाला हा प्रार्थना करायची आहे. मी तुम्हाला पितृदोषासाठी दही भाताचा उपाय कसा करावा हेही सांगितलं. त्याचबरोबर आता घरामध्ये लहान मुलंही असतात किंवा मोठ्या व्यक्तीही असतात वयाच्या, त्यांच्यासाठीही नजर लागली असेल तर त्यांच्या वागण्यामध्ये किंवा बोलण्यामध्ये खूप बदल झालेला असतो, त्यांच्या व्यक्तींसाठीही तुम्ही हा उपाय करू शकता. तुमच्या घरातील लहान मूल, बाळ किंवा मोठ्या व्यक्ती असो, वागणं परत पूर्ववत व्हावं म्हणजेच लहान मुलांनी व्यवस्थित खावं, त्यांच्यावर चिडचिड न व्हावी किंवा त्यांचा जो रडकापणा असतो, जे सारखे रडत असतात ते कमी व्हावं व वाईट नजर लागली असेल तर निघून जावी, ह्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. त्याचबरोबर मोठ्यांच्या प्रगतीमध्ये दृष्ट लागली असेल किंवा बाहेरची बाधा असेल तरी पण हा दही भाताचा उतारा तुम्ही नक्की करावा. म्हणजे काय करायचे तर तुम्हाला या उपायासाठी जे की मी सांगितले त्याप्रमाणे आळणी भात व दही दोन्ही मिक्स करायचे आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला त्या व्यक्तीला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावर म्हणजे उंबऱ्यावर बसवायचे आहे आणि तुम्हाला हे शक्य नसेल तर तुम्ही घरामध्ये जिथे मोकळी जागा असेल तिथेही बसवू शकतो, पण उंबऱ्यावर बसवलेले एकदम चांगले आहे. या ठिकाणी बसवल्यानंतर जेव्हा कधी अशी दृष्ट काढायची असते तेव्हा त्या व्यक्तीला घराच्या मुख्य दरवाजावर बसवणे चांगले आहे. त्या उंबऱ्यावर बसवल्यानंतर तुम्हाला एका प्लेटमध्ये तो दही भात घ्यायचा आहे व तो डोक्यापासून ते पायापर्यंत 7 वेळा तो दही भात उतरवू टाकून द्यायचा आहे. तुम्ही तो उतरताना सुलट्या बाजूने किंवा उलट सुलट म्हणतो ना आपण, वरून खाली खालून वर अशा पद्धतीने तुम्हाला 7 वेळा हा प्रकार करायचा आहे. हा उतारा केलेला दही भात एखाद्या लांब ठिकाणी कुठे जो कोणी खाणार नाही, म्हणजे घरातील एखादी व्यक्ती तो भात खाणार नाही अशा ठिकाणी टाकून यायचा आहे. एखाद्या मुक्या प्राण्याने खाल्ला तरीही चालेल, पण घरातील एखाद्या लहान बाळाने परत तो भात खाऊ नये म्हणून त्याच्यापासून तो लांबच टाकून द्यायचा आहे. तुम्हाला मी जे उपाय सांगितले ते उपाय तुम्हाला प्रत्येक अमावस्याला करायचे आहे. पण ज्यांना जर असे वाटत असेल की माझ्या अजून मागची इडापिडाच निघून नाही गेली तर त्यांनी पहिल्या अमावस्यालाच फरक पडतो, तरी पण 11 अमावस्या हा उपाय केल्याने त्यांचा 100% फरक जाणवणार आहे. पण असं म्हटलं जातं पहिल्या किंवा दुसऱ्या अमावस्येपासूनच ज्या मुलांना दृष्ट लागली असेल, कामामध्ये कुणाच्या अडचणी येत असेल त्या पूर्णपणे निघून जातील. त्यामुळे हा उपाय सर्वसाधारण 11 वेळा तरी नक्की करावा.
त्याचबरोबर अजून एक उपाय आहे की जो तुम्ही दही भात ठेवता, जर तुमच्या घरामध्ये पितृदोष असेल किंवा घरामध्ये व्यक्तींचे पटत नसेल तर तो दही भात आहे आपल्या बाथरूमच्या खिडकीमध्ये किंवा सांडपाण्याच्या ठिकाणी हा दही भात ठेवल्याने त्याचाही परिणाम तुम्हाला नक्की जाणवेल. त्यामुळे तुम्हाला मी जे काही आज उपाय सांगितले आहेत दही भाताचे, ते तुम्ही जर केले तर तुमच्या घरातील जी काही पितृदोष असेल, मुलांमध्ये होणाऱ्या ज्या काही चिडचिडपणा असेल, वृद्ध व्यक्तींमध्ये होणाऱ्या जो काही चिडचिडपणा असेल, हे पूर्णपणे निघून जाण्याला 100% परिणाम जाणवणार आहेत. त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्की करा, कारण की 2 दिवसावरच आता अमावस्या आलेली आहे आणि सर्वात मोठी somvati amavasya आहे. सोमवती अमावस्येला केलेले उपाय 100% फलदायीच होतात असे म्हटले जाते. म्हणून या 2 दिवसानंतर जी अमावस्या आलेली ते हे उपाय तुम्ही नक्की करा. सोमवती अमावस्येपासून ते पुढील 11 दिवस म्हणजे 11 अमावस्या तुम्ही हा उपाय कंटिन्यू चालू ठेवायचा आहे. तुम्हाला फरक 100% जाणवणार आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.